शेतकरी मित्रांनो नमस्कार. मातोश्री कृषी उद्योग समूहामध्ये आपलं स्वागत आहे. सदरचा हा आपला एक एकरचा ऊसाचा प्लॉट आहे आणि ह्याच्यामध्ये लवाळा तुम्ही बघू शकता, जरा लवाळा दाखवा इकडून ठिकाणी. पूर्ण एकरामध्ये ऊस कमी आणि लवाळा जास्त आहे. ह्यासाठी आपण अं, लवाळा मारण्यासाठी आपण धानुकाचा सॅम्प्रा वापरलेला आहे. दीडशे लिटरसाठी छत्तीस ग्रॅम सॅम्प्रा आपण वापरलेला आहे. आणि ही वापरताना आपण काळजी काय घेतल्या की पाण्याचा पी एच आपल्या हा साडेपाच ते साडेसहा असला पाहिजे. त्यासाठी एकशे साठ लिटर पाण्यामध्ये ऐंशी मिली डेकोरस, छत्तीस ग्रॅम सांपरा आणि अं, शंभर मिली स्टिकर इत्यादी द्रावण आपण दीडशे लिटरमध्ये पाण्यामध्ये घेऊन सगळ्या रानामध्ये फवारलेला आहे. आणि तणनाशक मारून आपण कमीत कमी आत्ता पंधरा दिवस झालेले. अजून एक दहा दिवसानंतर डबल आपण संपराचा एक हात घेणार आहे. याच्यामुळे काय होते तर लवाळ्याच्या सात गाठ्या असतात, त्या सात गाठीपर्यंत मारण्याचं काम हे फक्त धानुकाचा संपरा करत आहे. अजून एक आपण हात घेतल्यानंतर ह्यातलं तुम्हाला नव्वद टक्के लवाळा गेलेला दिसेल. धन्यवाद.